नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट विनाश मधुकरराव निलंगेकर. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एखाद्या नेत्याविरोधात किंवा लोकप्रतिनिधी विरोधात जर गुन्हा दाखल असेल, फौजदारी प्रकरण दाखल असेल तर तो निवडणूक लढू इच्छितो, निवडणूक लढू शकतो का, ह्या प्रश्नाचं किंवा अशा प्रकारच्या प्रश्नावरची माहिती देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. कारण सध्या निवडणूकचं वातावरण त्या ठिकाणी चालू आहे. आपला भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि लोकशाहीच्या देशामध्ये, लोकशाही असलेल्या देशामध्ये त्या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया त्या ठिकाणी चालत असते. काही काळापूर्वी आपल्या देशातील एका विरोधी पक्षातील नेत्याला मानहानीसारख्या गुन्ह्यामध्ये 2 वर्षाची सजा त्या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि त्या सजा देण्यात आल्याबरोबर त्या नेत्याला त्यांच्या संसदीय पदावरून अयोग्य ठरवण्यात आलं, तात्काळ अयोग्य ठरवण्यात आलेलं होतं. आता ही अयोग्यता योग्य होती किंवा अयोग्य होती असा प्रश्न बरेच जणाला पडलेला होता, तसा मलाही पडलेला होता. म्हणून मी ह्या गोष्टीचं जरा माहिती घेतली असता रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट 1985 मध्ये मला त्या ठिकाणी त्याचं उत्तर मिळालं. कारण पूर्वीचे बरेच नेते सिद्ध दोष, एखाद्या गुन्ह्यामध्ये सिद्ध दोषी ठरून सुद्धा ते त्यांच्या पदावर राहत होते. त्या मागचं कारण हे होती की लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951च्या कलम 8(4 नुसार त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात सिद्ध दोषचा निर्णय दिल्यानंतर, आदेश देण्यात आल्यानंतर, जजमेंट देण्यात आल्यानंतर 3 महिन्याचा कालावधी अपील दाखल करण्यासाठी मिळत होता. म्हणून एखाद्या जिल्हा व सत्र न्यायालयाने एखाद्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात एखाद्या लोकप्रतिनिधीला सजा त्या ठिकाणी दिली असेल तर तो लोकप्रतिनिधी मान्य उच्च न्यायालयामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल ॲक्ट 1985च्या कलम 8(4 नुसार अपील दाखल करायचा.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने जर त्या ठिकाणी सजा दिलेली असेल तर सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करायचा आणि तो पदावर राहायचा. ह्याच कलमाला केरळच्या एका महिला वकिलांनी, ज्यांचं नाव लिली थॉमस हे आहे, त्यांनी मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. जनहित याचिकेच्या माध्यमातून लिली थॉमस विरुद्ध युनियन ऑफ इंडिया अशी जनहित याचिका त्या ठिकाणी मान्य सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. ह्या जनहित याचिकेच्या निर्णयामध्ये मान्य आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 कलम 8 सबकलम उपकलम 4 ला अयोग्य ठरवलं. एखाद्या लोकप्रतिनिधीला, विधिमंडळ सदस्याला 2 वर्षाच्या वर सजा त्या ठिकाणी जर देण्यात आलेली असेल तर त्याला तात्काळ त्या ठिकाणी त्याच्या पदावरून अयोग्य करण्यात यावं असं त्या ठिकाणी ती कलम रद्द झाल्यानंतर त्याच लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 कलम 8(3 नुसार तात्काळ अयोग्य ठरवण्यात यावं असं त्या ठिकाणी त्या जनहित याचिकेनुसार आलेलं आहे. त्या जनहित याचिकेनुसार असं त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाला दिसून आलं की एखादा सिद्ध दोषी असलेला लोकप्रतिनिधी, संसद सदस्य किंवा विधिमंडळ सदस्य त्या ठिकाणी जर असेल तर त्याला अवैधपणे ह्या RPA act section 8(4 नुसार संरक्षण त्या ठिकाणी त्याला मिळत होतं. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने ह्या जनहित याचिकेमध्ये त्या कलमालाच त्या ठिकाणी निरस्त केलं, अयोग्य ठरवलं. ते कलम अयोग्य ठरल्यानंतर सन 2013मध्ये आता परवा जे काही मानहानीमध्ये देशातील एका विरोधी पक्षनेत्याला 2 वर्षाची सजा त्या ठिकाणी देण्यात आली, ह्या कलमानुसार त्यांना सेक्शन अवैध ठरवल्यामुळे तात्काळ त्यांनी ते त्या ठिकाणी ते संसदीय सदस्यत्वावरून तात्काळ अवैध जागा ठरवण्यात आलेलं होतं. परंतु त्या 2 वर्षाच्या मानहानीतील 2 वर्षाच्या सजेच्या विरोधात संबंधित नेत्यांनी आदरणीय सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून आव्हान दिलं आणि त्या ठिकाणी असं दाखवण्यात आलं की जी काही सजा देण्यात आली ती चुकीची आहे, जास्त आहे. तेव्हा त्यांचं सदस्यत्व त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी कंटिन्यू दिसत आहे. RPA Act section 8(4) नुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण त्या ठिकाणी असं आहे, भारतीय संविधान, Indian Constitution Article 102(1), Article 191, 102(1) नुसार संसद सदस्याच्या अयोग्यतेसाठी आहे त्या ठिकाणी आणि 191(1) हे राज्य विधिमंडळातील अयोग्यतेबाबत त्या ठिकाणी आहे. त्यानुसार कोणत्याही कोर्टाने जर एखाद्या सदस्याला, विधिमंडळ सदस्याला 2 वर्षाच्या वर सजा जर त्या ठिकाणी दिलेली आहे तर तो तात्काळ त्याच्या पदावरून अयोग्य ठरेल. आणि अपील केली असेल तर अपिलीय कोर्टाने फायनल जजमेंटमध्ये जर त्याला सिद्ध दोषी ठरवलं तर तो पुढील 6 वर्षे निवडणूक लढण्यासाठी त्या ठिकाणी तो अयोग्य राहील. अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्णय आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने त्या जनहित याचिकेमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.